यांना प्रणाम करतो. आदरणीय साहेबांबरोबर आलेले आणि साहेब यांना सुद्धा मनस्वी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि कीर्तनाला विराम देतो. मी दोन सूचना देतो, जरा दोन्ही लक्षपूर्वक ऐकाव्या. तुम्हाला असे खूप अभूतपूर्व सोहळे आपण दररोज पाहतोय. महाराष्ट्रामध्ये एक जागतिक दर्जाचा उत्सव आपल्या हाकेच्या अंतरावर संपन्न होणार आहे. आदरणीय हरिभक्त परायण महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध कीर्तनकार पुरुषोत्तमजी महाराज पाटील यांच्या इसरूळ मंगरूळ या आश्रमामध्ये संत परंपरेमध्ये अलौकिक ज्या संतांचं स्थान आहे, चोखा मेळा बंका जातीची महार त्यासी सर्वेश्वर ऐक्य करी, त्या चोखोबरांचं 2 करोड रुपयाचं मंदिर, खूप सुंदर मंदिर जे कुठंच नाही असं उभं राहिलेलं आहे. आणि त्या मंदिराचा मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा आणि कलशारोहणाचा जागतिक दर्जाचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रातल्या नामांकित उत्सवातला एक उत्सव आपल्या परिसरात संपन्न होतोय. मी सगळ्यांना विनंती करतो की आपल्याला 6 मे ते 13 मे या कुठल्याही कालावधीत तिथं उपस्थित राहता आलं तर आपण अवश्य या. आदरणीय श्री गुरु रामरावजी महाराज ढोक श्री महाराजांची कथा आहे आणि रात्री महाराष्ट्रातील श्री गुरूंची कीर्तनं आहेत, ज्यांनी आमच्यासारख्या लेकरांना घडवलं, आमच्यासारख्यांना आशीर्वाद आजही त्यांचा आहे, म्हणून हे सगळं चाललेलं आहे. अशी सगळी महाराज मंडळी, त्यामध्ये आदरणीय श्री गुरु रामभाऊबाबा राऊत आहेत, श्री गुरु रामकृष्ण गुरुजी लवितकर आहेत, आदरणीय अर्जुनजी महाराज लाड आहेत, आदरणीय सगळीच महाराज मंडळी, पूर्ण महाराज मंडळींची यादी सांगून तुमच्याकडे सगळ्यांकडे पत्रिका आहेतच, सोशल मीडियाला आलेल्या आहे, वेळ आपला घेत नाही. आणि त्या कार्यक्रमाला उपस्थिती आशीर्वाद द्यायला या महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा आशीर्वादाचा हात शांतीब्रह्म मारुतीबाबा कोरेकर सुद्धा तिथे येणार आहेत. आपण दर्शने प्रशस्ती पुण्यपुरुष नाही काही ऐकायला मिळालं, निदान पाहायला जरी माझ्या बाबांना तुम्हाला मिळत असेल, कोरेकर बाबांना, तर तुमचं भाग्य आहे. आपल्या परिसरातल्या भूमीत येत आहे आणि साधूचे पाय खूप काही मातीला देऊन जाणारे असतात. आशीर्वादाचा हात जवळ येतोय. न्यायाचार्य डॉक्टर नामदेवजी महाराज सानप शास्त्री त्यांचेही तिथं आगमन आहे. महाराष्ट्रातली सगळी दिग्गज नेते मंडळी, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय खोतकर साहेब आहेत, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आहेत, माजी विरोधी पक्षनेते, ही सगळी मंडळी त्या कार्यक्रमाला सादर निमंत्रित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंश परंपरेतून आदरणीय संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे ते सुद्धा 10 तारखेला 10 मेला त्या कार्यक्रमाला भेट द्यायला येणार आहे. आपण सुद्धा जितकं जमेल तितक्या वेळेमध्ये कथेला कीर्तनाला यावं. तो सोहळा काही एका कीर्तनकाराचा नाही, तुमचा माझा सगळ्यांचा आहे. गोळ करावा. तुम्ही सगळेच त्या सोहळ्याचे मानकरी आहात, तुम्ही त्या सगळ्या सोहळ्याचे अधिकारी आहात, निमंत्रक आहात. कोणी सांगण्याची, ऐकण्याची, निमंत्रणाची वाट न पाहता त्या सोहळ्याला यावं. आमच्याकरता नाही, संत परंपरेतल्या अद्वितीय रत्नाचा अर्थात चोखोबारींचा आशीर्वाद घ्यायला यावं. ज्या अर्थी माझ्या चोखोबारींचं मंदिर होत आहे त्या अर्थी निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम ही महाराष्ट्रातली सगळी संत परंपरा तिथं पूर्ण वेळ चोखोबारींच्या कलशारोहणाला उपस्थित आहे. तुम्ही या अशी विनंती करतो. आणि माझ्या मुक्ताई परिवाराच्या वतीने मुक्ताबाईच्या समाधी सोहळ्याचं निमंत्रण तुम्हाला सगळ्यांना देतो. 14 मेला मुक्ताबाईचा समाधी सोहळा आहे. एक दिवस मुक्ताबाईच्या समाधी सोहळ्याकरता काढत जा अशी सुद्धा विनंती आपल्याला करतो. 4 एप्रिलपासून करमाडलाही कार्यक्रम आहे. आदरणीय अण्णांच्या नियोजनामध्ये आम्हाला काही सेवा देता आली नाही, पण आम्ही प्रवासात असलो तर नक्की आपल्या कार्यक्रमाला भेट तरी आम्ही देऊन जाऊ. या कार्यक्रमाची सांगता आणि अण्णांच्या करमाडच्या कार्यक्रमाची सुरुवात आहे. महाराष्ट्रातली दिग्गज कीर्तनकार मंडळी, आदरणीय तात्यांचं कीर्तन आहे, आदरणीय अनिल महाराज पाटलांचं कीर्तन आहे, आदरणीय चैतन्य महाराजांचं कीर्तन आहे, जयवंत महाराज बोधलेंचं कीर्तन आहे. ही सगळी मानवंत नामवंत कीर्तनकार मंडळी इथं कीर्तनाला येणार आहेत. आपण सगळ्यांनी यावं ही प्रार्थना करतो. आत्तापर्यंत जशी शांतता आहे, साहेबांचा 2 मिनिट आपल्या गावाला मिळालेल्या शुभेच्छाही आपण तशा स्वीकाराल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा माझ्या सोमनाथ आबा हिवाडेंना धन्यवाद देतो आणि सेवेला विराम देतो. सगळ्यांनी 2 मिनिट म्हणा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई
हा हा
एकनाथ नामदेव तुकाराम.
हा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले गुरे वेडे वाकुडी उत्तरे
गोरे वेडे वागुडी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध
ऐसे नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा.
आणि सरळ भाषेमध्ये त्यांचा हा प्रयत्न आहे. ते ज्या भूमीमधून येतात ती भूमी मुक्ताईची आहे. मी मगाशी त्यांना म्हटलो की ताटीचे अभंग, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. खरं तर देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसुनी.
मी काही सूचना करेल महाराज. मी कर्मकांडांच्या प्रचंड विरोधामधला माणूस आहे आणि तुमच्या कीर्तनातून ते मला जाणवलं सुद्धा. समाज हा रसातळाला चालला आणि रसातळाला जाणाऱ्या समाजाला निश्चितपणे आपल्यासारखीच माणसं वाचू शकतात या गोष्टीवर माझा पूर्णपणे विश्वास आहे. समाज बदलत गेला पाहिजे, पण तो समाज पुन्हा वेगळ्या दिशेने जात चालला. मी ज्या गोष्टीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी बोलतो त्या अनिष्ट प्रथा आणि परंपरा ज्या आपल्याकडे सुरू झाल्यात त्या परंपरेला हा वर्ग जास्त जबाबदार आहे. कधी काळी आमच्याकडं दहावे 15-20 वर्षापूर्वी कधी नाही जायचे पैठणला. महाराज, या विषयावरती आपण थोडंसं चिंतन या भागात केलं तर मला असं वाटतं की सामान्यातला सामान्य माणूस यातून थोडासा वर येऊ शकेल. मी उदाहरण सांगतो की माझा ड्रायव्हर गिराम गाडी चालत असताना मला एक दिवस 50,000 मागितले महाराज. मी म्हणलो, कशाला लागतं रे 50,000, तुला कधी देशील माझे परत तू लवकर? ते साहेब अर्जंट महत्त्वाचं काम आहे. म्हणलं काय महत्त्वाचं काम आहे? म्हणजे सासू वारली, मला दहावा करायचा. आता माझा ड्रायव्हर 50,000 माझ्याकडून घेईल, सासूच्या दहाव्यावर खर्च करेल आणि फेडील कधी? समाज हा रसातळाला असा चालला. त्यामुळे या संदर्भामध्ये महाराज फार मोठ्या प्रमाणात चिंतन होणं गरजेचं आहे. या समाजाला छत्रपती शिवाजी महाराज सांगणं गरजेचं आहे. सिद्धी जोहरने घातलेला वेढा पन्हाळ्याला सांगणं गरजेचं आहे. त्या पन्हाळगडावरून शिवाजी महाराज कसे सुखरूप पोहोचले हे सांगणं गरजेचं आहे. मग ज्या पन्हाळगडावरती तह छत्रपती शिवाजी महाराजांनी केला आणि तोच पन्हाळगड सिद्धी जोहरला तहामध्ये देऊन टाकला, त्या पाठीमागचं गुपित सांगणं या समाजाला गरजेचं आहे. तो पन्हाळगड जो तहाने सिद्धी जोहरला दिला, त्या सिद्धी जोहरने काहीच दिवसामध्ये आत्महत्या करून घेतली हे सांगणं गरजेचं आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं शास्त्र सांगणं गरजेचं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आमचं नाही परंतु हे आपलं ऐकतात. असं म्हणतात की सोनारानेच कान टोचले पाहिजेत आणि तुम्ही हे कान यांचे टोचण्याचा प्रयत्न पुरेपूर आजही केला आणि उभ्या आयुष्यामध्ये मी तुमच्यापेक्षा वयाने डबल आहे महाराज, दिसत नाही पण तो तुम्हाला सांगू शकतो.
पण तो हे अधिकार मानेने बुडती हे जन न देखे डोळा म्हणूनही कळवळा या संदर्भातल्या म्हणीप्रमाणे निश्चितपणे वाटतं. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे या संदर्भाने आपण हा विचार करावा. महाराज, महाराष्ट्रावरती प्रचंड संकट, आपण ज्या कोरोनाचा उल्लेख केला त्या काळामध्ये कधी आम्ही विचारही केला नाही महाराज की ऑक्सिजन नाही मिळाला म्हणून हजारो माणसं मरतील. कधीतरी कोणीतरी हा विचार केला? ऑक्सिजन मिळाला नाही म्हणून हजारो लोक माणसं मेले, तडफडून मेलीत, ऑक्सिजन नाही देता आला त्यांना. महाराज, माझी विनंती आपल्याला की तुम्ही अशा सप्त्याच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी जाताल त्या ठिकाणी सप्ते करायला सक्ती करा की या सप्त्याच्या निमित्ताने गावामध्ये कमीत कमी 100 झाडं तरी लागली पाहिजेत, तर आणि तर खऱ्या अर्थाने आपण सप्ताह साजरा करावा. हा एक संदेश माझा मोठा भाऊ म्हणून तुमचा मी हा संदेश आपण गावागावापर्यंत न्यावा एवढीच विनंती. रामकृष्ण हरी.